नागपूर येथे विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्नोत्तराच्या तासात यवतमाळच्या आमदारांनी शून्य प्रहारात यवतमाळ शहरासह जिल्ह्यातील अवैध धंद्याचा मुद्दा उपस्थित केला. जिल्ह्यात अवैध धंदे फोफावले आहे. अवैध व्यवसाय आणि यवतमाळकरांच्या जीवन मरणाचा प्रश्न असलेल्या अमृत पाणी पुरवठा योजनेसह पीक विम्याचा प्रश्न काँग्रेसचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी उपस्थित केला आहे. विधिमंडळात यवतमाळ शहरासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यात आल्या. शासनाने यामध्ये लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी सभागृहात केली. यवतमाळ शहरात चोवीस तास पाणी पुरवठा करण्यासाठी साकारलेली अमृत योजना पूर्णतः रखडलेली आहे. यामध्ये मोठी अनियमितता झाली असून कंत्राटदार कंपनीला काळ्या यादीत टाकले जावे. आजही शहरात आठ ते दहा दिवसानंतरच पाणी पुरवठा होतो, ही बाब सभागृहात मांडली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस व चोवीस या वर्षातील पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ मिळालेला नाही. नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना नुकसानीचा तीनशे कोटीचा विमा वितरित करण्याचे आदेश आहे. असा आदेश असतानाही विमा कंपनीकडून प्रतिसाद मात्र दिला जात नाही. कृषी विभागाकडे याच्या याद्या उपलब्ध नाहीत. संबंधित विमा कंपनी विरोधात यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्यानंतर मात्र कुठलीच कारवाई विमा कंपनी विरोधात करण्यात आलेली नाही. शासनाने या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन विमा कंपनीवर कारवाई करीत शेतकऱ्यांना नुकसानीचा मोबदला मिळवून द्यावा, असे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी सभागृहात सांगितले.
शेतकऱ्याला पूर्णपणे पीक विमा दिला नाही, त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल केले. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आमच्या इथं प्रधानमंत्री पीक विमा योजना सन तेवीस चोवीस मध्ये विमा कंपनीने अत्यंत अनियमितता केली आहे. त्यांना जिल्हाधिकारी, आयुक्त साहेब, कृषी प्रधान सचिव यांनी आदेश देऊन सुद्धा आमच्या शेतकऱ्याला पूर्णपणे पीक विमा दिला नाही, त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल केले, त्यांच्यावर पोलीस कारवाई अद्याप झाली नाही. त्यांना तीनशे कोटीचे पीक विमा दिले म्हणून सांगितलं आहे, पण अद्यापर्यंत त्यांची यादी सुद्धा कृषी विभागाला उपलब्ध करून दिली नाही. ते देण्याचे निर्देश देण्यात यावे. त्याच अनुषंगाने माझ्या मतदारसंघामध्ये तीनशे दोन कोटी रुपयांची अमृत योजना पाणीपुरवठ्याला मंजुरी दिली. ती योजना तीन वर्षात पूर्ण होणार होती, पण अद्याप नऊ वर्ष झाली पूर्णपणे लोकांपर्यंत पोहोचू शकली नाही. या धरणाला आठ रोज नियमित पाणीपुरवठा होणार म्हणून सांगितलं, पण आठ ते पंधरा दिवस पाणीपुरवठा होत नाही. या कामामध्ये अत्यंत अनियमितता झाली असून या कॉन्ट्रॅक्टरावर कारवाई करावी आणि त्यांना काळ्या यादीत टाकावे. याच यांना अनुसरून यवतमाळ शहरामध्ये जुगार, मटका, गांजा, अफीम, ड्रग्ज, रेती तस्करी, भूमाफिया यासारखे प्रकार चालू असून, एक मिनिट, अर्धा सेकंद, त्यातून दिवसाढवळ्या निष्पाप लोकांचे बळी जात आहे आणि अवैध धंदे वसुलीसाठी या विभागामध्ये एक राळेगावमध्ये कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी श्री अविनाश ढोणे हा वसुलीसाठी यवतमाळमध्ये दाखल झाला असून याला त्वरित निलंबित करावे अशा प्रकारचे कारवाईचे निर्देश आपण द्यावे हे आपणास विनंती करतो.
श्री साजिद पठाण.
धन्यवाद.